श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, झोपल्यानंतर आत्मा कुठे जातो, तो काय करतो, आत्म्याचे रहस्य या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी बरेच लोक उत्सुक आहेत. असे अनेक गुंतागुंतीचे प्रश्न आहेत ज्याची उत्तरे शोधणे खूप कठीण आहे. झोपल्यानंतर बऱ्याच वेळा आपला आत्मा देवाला भेटतो. या भागात आज आपण एक रहस्य उलगडणार आहोत. आजचा प्रश्न असा आहे की झोपल्यानंतर आत्मा कुठे जातो? झोपल्यानंतर आत्मा फिरायला जातो. जर कोणी आत्म्याला बांधले तर काय होईल? या प्रश्नाचे उत्तर प्रत्येक मानवाला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की जर तुम्ही भगवान श्रीकृष्णाचे भक्त असाल तर कमेंटमध्ये नक्की लिहा जय श्रीकृष्ण. काही भौतिकवादी लोक हा व्हिडिओ स्वीकारू शकणार नाहीत, कारण त्यांना वाटते की हे सर्व डोंग आहे. प्रत्यक्षात डोंगीपणा असे काही नसते. आत्मा डोंगी नाही. आत्मा हा एक जिवंत प्राणी आहे जो कधीही मरत नाही. काही मासिके कदाचित तुम्हाला सांगेल की आत्मा नाही, पण मित्रांनो, आता परदेशी शास्त्रज्ञांनीही आत्म्याचे अस्तित्व सिद्ध केले आहे. बरं, आपण त्याबद्दल नंतर सविस्तर बोलू. एका श्लोकात भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे पार्थ, आत्म्याला शास्त्रांनी कापता येत नाही, अग्नी त्याला जाळू शकत नाही, वारा त्याला उडवून देऊ शकत नाही किंवा त्याला कोणतेही दुःख वाटत नाही. आत्मा कायमचा अमर राहतो. मित्रांनो, काही लोक म्हणतात की झोपल्यानंतर आत्मा अज्ञात ठिकाणी प्रवास करतो. तुम्हाला कधीतरी प्रश्न पडला असेल की झोपल्यानंतर आत्मा कुठे जातो? सुरुवातीपासूनच स्वप्नांचे मानसशास्त्र मानवांसाठी एक उत्तम उपाय आहे. तत्वज्ञानी, शास्त्रज्ञ आणि मानसोपचार तज्ज्ञांनी आपल्याला पद्धतीने त्याचा अर्थ लावला आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की जेव्हा आपण गाढ झोपत असतो तेव्हा आपण सर्वजण स्वप्ने पाहतो. आजही स्वप्ने तो संशोधनाचा एक मनोरंजक विषय राहिला आहे. स्वप्न विज्ञान बरेच काही सांगते, परंतु शास्त्रज्ञ अजूनही गोंधळलेले आहेत. जरी ती अवचेतन मनाची भाषा मानली जात असली तरी अद्याप कोणतेही निश्चित मत तयार झालेले नाही. हजारो वर्षापूर्वी ग्रीक तत्वज्ञानी हिप्पोक्रेट्सचा असा विश्वास होता की झोपेनंतर आत्मा शरीर सोडतो आणि इकडे तिकडे भटकत राहतो. त्या परिस्थितीत ते जे काही पाहते किंवा ऐकते ते स्वप्न असते. प्लेटोने त्याच्या टाइम्सिस या पुस्तकात त्याचे वर्णन लक्षणांची अभिव्यक्ती म्हणून केले आहे. ॲरिस्टॉटलने लिहिले आहे की केवळ मानवच नाही तर मेंढ्या, शेळ्या, गायी, कुत्रे आणि घोडे इत्यादी देखील स्वप्ने पाहतात.
Glow Marathi channel तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते आणि तुम्हाला हात जोडून विनंती करते की जर तुम्ही आमच्या चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तो तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. आपल्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतात. झोपल्यानंतर आत्मा कुठे जातो हा एक प्रश्न उपस्थित होतो. चला सविस्तर जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत थांबा. जेव्हा आपण रात्री झोपतो तेव्हा त्यावेळी आत्म्याचे काय होते? ते शरीरातच राहते की दुसरीकडे कुठेतरी जाते? असे अनेक प्रश्न आहेत ज्यांची उत्तरे माणसाला जाणून घ्यायची असतात, कारण प्रत्येकाला स्वतःबद्दल सर्व काही जाणून घ्यायचे असते आणि जेव्हा आत्म्याचा प्रश्न येतो तेव्हा लोक त्याबद्दल अधिक उत्सुक होतात. त्यांना जाणून घ्यायचे आहे की आपण त्याबद्दल कसे जाणून घेऊ शकतो. असे बरेच लोक आहेत जे ऋषी आणि संतांची मदत घेतात आणि त्यांच्याकडे जातात आणि त्याबद्दल बोलतात. पुराणानुसार आत्म्याच्या हालचालीचे आणि त्यांच्या जगात पोहोचण्याचे वर्णन वेगळे आहे. आपण पौराणिक मत जाणून घेऊ, परंतु प्रथम आपण थोडक्यात वैदिक मत जाणून घेऊया, जे चळवळीशी संबंधित आहे. आपला आत्मा शरीरातच राहतो की आपला आत्मा मानवी शरीरापासून वेगळा होतो? जेव्हा एखादी व्यक्ती खूप थकल्यानंतर झोपी जाते तेव्हा त्यावेळी त्याला खूप विचित्र गोष्टी दिसतात आणि कधीकधी आत्मा देवाला भेटण्यासाठी पोहोचतो. तेव्हा आपल्याला असे वाटते की आपण मेलो आहोत आणि देवाकडे आलो आहोत. आपण त्याला प्रत्यक्ष पाहतो, ज्यामुळे आपल्याला खूप शांती मिळते आणि आपल्याला तिथून परत येण्याचे वाटत नाही, कारण झोपल्यानंतर आपले शरीर मृतासारखे बनते आणि बऱ्याचदा त्याला उठवण्याचा प्रयत्न करूनही तो जागे होत नाही, कारण त्यावेळी त्याचा आत्मा खूप दूर गेला असतो, ज्यामुळे तो माणूस बराच वेळ जागे होतो. तुम्हालाही कधीकधी वाटले असेल की तुम्ही तुमच्या आवडत्या देवाला स्वप्नात पाहिले असेल, तुम्ही त्याच्याशी बोलला असाल किंवा तुम्ही त्याच्याशी बोलला असाल. तुम्ही तुमच्या समस्या त्यांना सांगितल्या आहेत, ते तुम्हाला दर्शन देत आहेत आणि तुम्ही त्या पाहत आहात. अशा अनेक इतर प्रक्रिया आहेत ज्या तुमच्यासाठी खूप मौल्यवान आणि शुभ आहेत. तुम्हाला वाटतं की तुम्ही आता इथेच राहून फक्त त्यांना पाहत राहावं, पण हे सगळं तुमच्या आत्म्याकडून घडतंय. ज्या दिवशी तुम्ही ही स्वप्ने पाहता, म्हणजेच तुमचा आत्मा देवाला भेटतो, त्या दिवशी तुमचे शरीर आणि मन पूर्णपणे शुद्ध होते. मित्रांनो, झोपेत असतानाही आत्मा अचेतन मनाशी जोडला जातो, म्हणूनच झोपेला दुसरे मृत्यू असे नाव देण्यात आले आहे.
झोपल्यानंतर तुमचा आत्मा भविष्यात जाऊ शकतो. कधीकधी तुमच्या आत्म्याने तुमचे भविष्य देखील पाहिले असेल. मित्रांनो, असे आम्ही तुम्हाला सांगितले आहे की झोपल्यानंतर तुमचे अचेतन मन आत्म्याच्या मदतीने भविष्यात जाऊ शकते. ते भविष्य पाहू शकते. त्यात ती क्षमता आहे. अशी अनेक स्वप्ने तुमच्यासमोर आहेत. झोपल्यानंतर आपले अचेतन मन भविष्याकडे गेले अशी उदाहरणे आहेत. तुम्ही उघड्या डोळ्यांनी कधीच काहीही पाहिले नसते. म्हणजेच तुमचा आत्मा ते बंद डोळ्यांनी पाहतो, म्हणजेच झोपल्यानंतर. तुमचीही अशी अनेक स्वप्ने होती जी नंतर खरी ठरली. जेव्हा आपले अवचेतन मन भविष्याकडे गेलेले असते तेव्हा आपल्याला अशी स्वप्ने पडतात. आपले अवचेतन मन भविष्य कसे जाणते हे सांगणे कठीण आहे, परंतु असे मानले जाते की भौतिक जगात जे काही घडते ते त्यापूर्वीच सूक्ष्म जगात घडलेले असते. याचा अर्थ असा की आपल्यासोबत जे घडते ते प्रथम सूक्ष्म जगात घडते आणि त्यानंतरच त्याचा भौतिक जगावर परिणाम होतो. जेव्हा आपण झोपी जातो तेव्हा आपले अवचेतन मन अनंत जगात सामील होते आणि ते कुठे काय घडतं आहे ते पाहू शकते. कधीकधी झोपल्यानंतर आपला आत्मा ते वैकुंठ धाम देखील त्याच प्रकारे दाखवतात ज्या प्रकारे देव दूरवरूनही कुठेही पाहू शकतात आणि सूक्ष्म जगात काय घडले आहे ते अचेतन मन सहजपणे शोधू शकते. भविष्य सांगणाऱ्या स्वप्नांमध्ये आपले अवचेतन मन त्या ठिकाणी जाऊन ते पाहू शकते किंवा असे म्हणता येईल की तिथून ते ठिकाण पाहू शकते. मलाही एकदा असे स्वप्न पडले होते. आमच्या मावशीला एक मुलगा होता आणि तो गौराच्या दिवशी वारला. आम्हाला माहीत नव्हते की तो मेला आहे, पण त्याच दिवशी मी स्वप्नात पाहिले की तो मेला आहे. जरी मी ते खोटे मानले तरी सकाळी जेव्हा मला कळले की प्रत्यक्षात मावशीचा मुलगा मरण पावला आहे तेव्हा मला धक्काच बसला. तथापि प्रत्येक स्वप्न पूर्ण होत नाही. 100 स्वप्नांपैकी फक्त एकच स्वप्न पूर्ण होते. म्हणून स्वप्न पाहिल्यानंतर घाबरू नका. तुमचे मन शांत ठेवा. मित्रांनो, हे फक्त आपल्यासोबतच घडते असं होत नाही. तुमच्या कुटुंबातही असे अनेक लोक आहेत ज्यांनी स्वप्नात भविष्य पाहिले आहे. मी तुम्हाला सांगतो की सर्व भविष्य निश्चित नसते, परंतु काही गोष्टी निश्चित असतात. मित्रांनो, झोपणे म्हणजे तुमचे जाणीवपूर्वक मन झोपी जाते. चेतन मन, जे तुमच्या शरीराचा एक भाग असल्याचे म्हटले जाते, ते झोपी जाते. जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा फक्त तुमचे जागरूक मन झोपते. जागरूक मन हे बाह्य मन आहे, पण आतील मन कधीही झोपत नाही, त्याची गरज नाही. जेव्हा जाणीवपूर्वक मन झोपी जाते तेव्हा आपण बाहेरील गोष्टी पाहणे आणि ऐकणे थांबवतो आणि जरी आपण पाहिले तरी ते जाणीवपूर्वक मनाच्या मदतीने घडत नाही. काही लोक जे मेले आणि नंतर पुन्हा जिवंत झाले त्यांनी त्या सर्व गोष्टींबद्दल सांगितले ज्या त्यांनी पाहिल्या नव्हत्या. याचा अर्थ असा की ते त्यांच्या अवचेतन मनाशी जोडलेले होते.
मित्रांनो, आत्मा काहीच नाही. ते असे करते कारण ते एक भौतिक अस्तित्व नाही, त्यात कोणतेही आसक्ती नाही. जेव्हा आपण निर्गुणबद्दल बोलतो तेव्हा तो आत्मा स्वतः असतो. जेव्हा आपण झोपी जातो तेव्हा आपले अवचेतन मन आत्म्याशी जोडले जाते आणि सक्रिय होते आणि त्यानंतर आपण आपल्या स्वप्नांमध्ये हालचाल करतो. हे पाहून आपल्याला असे वाटते की झोपल्यानंतर आपला आत्मा कुठेतरी जात आहे. बरं, तुम्हाला हे माहीत असायला हवे की हा विज्ञानाशी संबंधित एक सखोल विषय आहे. याचे उत्तर खूप तपशीलवार आहे. तुम्ही हे समजून घेतले पाहिजे की आत्मा कधीही झोपत नाही. तो शरीरात असताना तो नेहमी सक्रिय असतो. असे म्हटले जाते की मृत्यूनंतर ते अनंत आकाशात विलीन होते. जरी कोणाकडेही याचे खरे उत्तर नाही, परंतु माझ्या अनुभवावरून आणि आत्म्याबद्दल वाचून मला कळले की आत्मा हा मेंदूतील एक पांढरा रंगाचा तेजस्वी बिंदू आहे, जो सुईच्या टोका इतका आहे, जो शरीरात सर्वत्र असतो. ते फिरून चेतना टिकवून ठेवते. जर तुम्हाला असे वाटत असेल की झोपल्यानंतर तुमचा आत्मा कुठेतरी जातो, तर तुम्ही चुकीचे विचार करत आहात. खरं तर आत्मा सर्वत्र उपलब्ध आहे, म्हणजेच तो सर्वत्र उपलब्ध आहे. परंतु तुमचा आत्मा काही कर्माच्या चौकटीत बंदिस्त असल्याने तुम्हाला असे वाटते की तुम्ही एक वेगळे अस्तित्व आहात, परंतु तसे नाही. जर तुम्ही त्या कर्माची चौकट काढून टाकली तर तुमचा किंवा माझा आत्मा असे काही राहणार नाही. याचा अर्थ असा की झोपल्यानंतर तुमचा आत्मा कुठेही जात नाही, त्याला कुठेही जाण्याची गरज नाही, पण तुमचे मन हलते. आपण या हालचालीला आपल्या आत्म्याची हालचाल मानतो. स्वप्नात आपण वर्तमान पाहू शकतो. मित्रांनो, स्वप्नातील तिसरी परिस्थिती अशी आहे की आपण वर्तमान काळ जसा आहे तसा पाहू शकतो, जो वर्तमान काळात घडतो आणि आपण तो स्वप्नांच्या रूपात पाहत असतो. अशा प्रकारे स्वप्ने आपल्याला कुठे काय घडत आहे हे सांगतात. मित्रांनो, माझ्याकडे अशा स्वप्नांचे फारसे पुरावे नाहीत, पण मी एका घटनेचा उल्लेख करू इच्छितो. डॉक्टर अरुण कुमार लिहितात की एकदा ते झोपेत असताना त्यांनी पाहिले की सज्जनजी त्यांच्याकडे आले होते आणि म्हणत होते की मी जात आहे, तुम्ही मुलांची काळजी घ्या. त्यानंतर अचानक लेखक डोळे उघडतो आणि वेळ पाहतो. रात्रीचे 3 वाजले आहेत. हे सर्व कसे घडले आणि सज्जनजी येथे येण्याचा अर्थ काय आहे हे त्याला समजत नाही. पण जेव्हा सकाळ होते तेव्हा कळते की सज्जनजी रात्री 1 वाजता मरण पावले होते. स्वप्नांमध्ये आपण वर्तमान पाहू शकतो. मित्रांनो, हा सज्जनजींचा आत्मा होता.
लेखकाचे जागृत मन जागे नसले तरी अवचेतन मन जागे राहते आणि म्हणूनच त्याने ते स्वप्न म्हणून पाहिले. आत्मा ते अवचेतन मनाशी सहज संपर्क साधू शकते, परंतु जागरूक मनाशी संपर्क साधणे इतके सोपे नाही. म्हणूनच देव आणि इतर आत्मे स्वप्नांद्वारे काहीतरी सांगतात. जागरूक मनाला स्वतःच्या मर्यादा असतात आणि अवचेतन मनालाही स्वतःच्या मर्यादा असतात. त्यापैकी एक भौतिक आहे आणि दुसरा सूक्ष्म आहे. झोपल्यानंतर तुम्ही भूतकाळ पाहू शकता. आपण तुम्हाला सांगूया की आत्मा एक मदतनीस आहे. ते फक्त मदत करू शकते. हे शक्य आहे, कारण झोपल्यानंतर दुसरी शक्यता अशी आहे की तुमचे अवचेतन मन भूतकाळ पाहू शकते. येथे आपण अनेक उदाहरणांसह भूतकाळाची चर्चा करू. भूतकाळ म्हणजे जे घडले आहे आणि त्याचे भाग तुमच्या आत आहेत, परंतु जागरूक मन त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. परंतु अवचेतन मनासाठी या गोष्टींपर्यंत पोहोचणे सोपे आहे. जेव्हा आपण संग्रहित माहितीबद्दल बोलतो तेव्हा आपण त्या माहितीबद्दल बोललो जी तुम्ही तुमच्या अनेक जन्मांमध्ये गोळा केलेल्या गोष्टी अजूनही आहेत, पण तुम्ही त्यापर्यंत पोहोचू शकत नाही. जेव्हा तुम्ही स्वप्नात असता तेव्हा तुमचे अवचेतन मन तुम्हाला स्वप्नांच्या स्वरूपात त्या माहिती दाखवते जी आधीच घडलेली असते. मित्रांनो, याचाच परिणाम असा आहे की आपण अनेकदा अशा गोष्टींचे स्वप्न पाहतो ज्याबद्दल आपल्याला या आयुष्यात काहीही माहीत नसते, कुठेही पाहिलेले नसते. आपण अशा गोष्टींचे स्वप्न देखील पाहू शकतो. हे अनेक लोकांसोबत घडते. एका महिलेला स्वप्नात एक मंदिर दिसायचे जे तिने यापूर्वी कधीही पाहिले नव्हते. त्यानंतर जेव्हा त्या महिलेने ते मंदिर शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिला ते प्रत्यक्षात सापडले. त्यानंतर महिलेला कळले की हेच तिच्या मागील जन्माचे ठिकाण आहे, म्हणून तिला या मंदिराचे स्वप्न वारंवार यायचे. याचा अर्थ असा की आपल्या आतले अवचेतन मन तिला हे सांगत आहे, मी माहिती दाखवण्याचा प्रयत्न करत होतो, कदाचित लोकांना जागरूक करण्यासाठी. या संदर्भात आपले अवचेतन मन मागील जन्मातील घटनांमध्ये कसे पोहोचते ते आपण जाणून घेऊया. मी माझ्या मागच्या जन्मात काय होतो हे जाणून घेण्याचा खूप दिवसांपासून प्रयत्न करत होतो, पण मला हे माहीत नसल्याने मला ते कळू शकले नाही. बरं, त्यानंतर मला माझा प्रश्न सोडवण्याचा मार्ग सापडला आणि मी झोपताना माझ्या अवचेतन मनाला हा प्रश्न वारंवार विचारू लागलो आणि मी दररोज झोपण्यापूर्वी हे करायचो. सुमारे 8 दिवस सतत असे केल्यानंतर मला एक स्वप्न पडले, ज्यामध्ये मी पाहिले की मी एक स्त्री आहे आणि माझा जन्म एका खूप मोठ्या घरात झाला आहे. आता त्या जन्मात माझी आई सासू होती.
आपण खूप श्रीमंत आहोत. जरी त्या महिलेचा चेहरा कसा होता हे मला दिसत नव्हते. मित्रांनो, या स्वप्नात मी पाहिले की मी एक स्त्री आहे आणि माझा जन्म एका खूप मोठ्या घरात झाला आहे. व्हिडिओमध्ये आपण झोपल्यानंतर आपल्या आत्म्याचे काय होते हे आपल्याला कळले. खरं तर फक्त आपले जागरूक मन झोपते, अवचेतन मन जागृत अवस्थेत राहते. या संदर्भात मी तुम्हाला आणखीन एक मनोरंजक घटना सांगेन. खरं तर जेव्हा आपल्या घरात नकारात्मक शक्तींचा प्रभाव वाढतो तेव्हा आपल्याला झोप येत नाही आणि आपण खूप अस्वस्थ होतो. रात्री अचानक डोळे पुन्हा पुन्हा उघडणे हे याचेच लक्षण आहे. आपल्या घरात देवाच्या मूर्ती ठेवलेल्या आहेत. एके दिवशी आम्ही ते सर्व उचलले आणि घराबाहेरील मंदिरात ठेवले. मी तुम्हाला सांगतो की आमच्या घराभोवती एक नकारात्मक शक्ती आहे जी खूप वर्षापूर्वी येथून गेल्यानंतर मरण पावली आणि जिथे नकारात्मक शक्ती असते म्हणजेच भूत असते तिथे विचित्र स्वप्ने पडणे सामान्य आहे. तो भूताच्या रूपात फिरतो. त्या दिवसानंतर माझ्या बाबतीत गोष्टी चुकीच्या होऊ लागल्या. मी रात्री झोपायचो पण झोप न येता माझे डोळे वारंवार कसे उघडायचे हे यापूर्वी कधीही घडले नव्हते आणि डोळे उघडल्यानंतर मला कोणीतरी इथे आहे असे वाटायचे, जरी मी कोणालाही पाहू शकत नव्हतो. प्रत्येकजण नकारात्मक शक्ती पाहू शकत नाही. हे सर्व मूर्तीमुळे घडत आहे हे मी विसरलो होतो. हे 9 दिवस चालले आणि मला यामागील कारण समजले नाही. त्यानंतर 2 दिवस मी रात्री वारंवार जागे होण्याचे कारण विचारत घेतले आणि विश्लेषण केले आणि नंतर मला कळले की मूर्ती काढून टाकल्यानंतरच हे घडत आहे. तुमच्या घरात कोणत्याही देवाची किंवा देवीची मूर्ती असणे किती महत्त्वाचे आहे हे तुम्हाला आधीच समजले असेल. त्यानंतर मी त्या मूर्ती पुन्हा त्याच ठिकाणी ठेवल्या जिथे त्या पूर्वी होत्या. त्यानंतर मला आपोआप झोप येऊ लागली. जरी या सर्व घटनांमधून मला असे वाटले की कोणतीही नकारात्मक शक्ती दिसत नाही, जेव्हा रात्रीच्या वेळी ऊर्जा आपल्या आभामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करते किंवा त्याकडे आकर्षित होते तेव्हा आपले अवचेतन मन हा संदेश जागरूक मनाला पाठवते, म्हणून आपले डोळे अचानक उघडतात. जरी हे नित्यक्रमात निश्चित केलेले असले तरी. जसे तुम्ही दररोज 5 वाजता उठता तर तुमचे अवचेतन मन तुम्हाला 5 वाजता जागे करेल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.